सत्तावीसशे रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, सत्तावीसशे रुपये क्विंटल.
अरे एक घेतं माणूस, मी विचारून घेतो ना.
माऊली, व्हेरायटी कोणती होई?
अक्षय.
अक्षय.
हा.
सेंचुरी फौजा नाही?
सेंचुरीचे आहे पण आपले नाही सेंचुरीचे.
हे अक्षय आहे ना?
हा, हे अक्षय.
धन्यवाद. सत्तावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, अक्षय व्हेरायटी. अशा प्रकारचं गाजर आहे मित्रांनो, पाहू शकता. दादा, किती माल आणला आज? गाजरचे बाजारभाव झालेले हायेस्ट एकतीसशे रुपये क्विंटल. मुसळगाव ना? धन्यवाद. एकतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो, गाजर. तेरा हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता मित्रांनो, तेरा हजार आठशे रुपये क्विंटल. तर अशा प्रकारचा माल पाहू शकता गेलेला आहे चौदा हजार रुपये क्विंटल.
तुम्ही कुठे गेला मधला हा लावा भाऊ, तो एक मिनिट मोबाईल बाहेर घ्या. हा, बस झालं, बस बस तेवढंच बस.
घ्या घ्या घ्या. दादा, या काय भाव गेल्या? सात हजार पाचशे आहे का लेबर? कुठले दादा, गाव कोणतं आपलं? ओतूर, तालुका कळवण. धन्यवाद. सात सात हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हे काय चौऱ्याहत्तर. चांगलं, धन्यवाद. चोवीस पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची पाहू शकता. आज किती माल आणला होता? एकच पोतं. अडोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, तलवार मिरची. कुठले, गाव कोणतं आपलं?
वासलगाव, तालुका जिल्हा नाशिक.
ठीक आहे, धन्यवाद. दादा, व्हेरायटी कोणती? तलवार मिरची. चार हजार तीनशे रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, तलवार मिरची. अशा प्रकारचा सफेद वाल मित्रांनो गेला दोन हजार रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता, हिरवा वाल गेला सत्तावीसशे रुपये क्विंटल.
व्यापारी वर नाही पडला, खाली पडला असता. पानवर शिक्का मारला त्यावर.
सत्तावीसशे. हां, चार हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. हिरवा माल. किती पोते आणले दादा आज? किती पोते आणले? कुठले, गाव कोणतं आपलं? धन्यवाद. चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चार हजार आठशे रुपये हिरवा माल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादांना व्हेरायटीचं नाव तर माहीत नाही. दादा किती गोणे आणले आज? किती गोणे आणले आज? किती किती माल आणला आज? चाळीस गोणे म्हणजे दोन टन माल आणला तुम्ही. काय भाव गेला दादा कोबी? दहा रुपये किलो, एक हजार रुपये क्विंटल. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? जिल्हा नाशिक. धन्यवाद. एक हजार पाच एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा मीडियम साईज माल पाहू शकता मित्रांनो कोबी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
शेवट आहे ना तेरा चौदा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. एक हजार रुपये क्विंटल
सोडू बातमी.
अशा प्रकारचं कोबी दादाने आणलेली. दादा किती गोणे आणले आज कोबी?
एक कोबी अठ्ठेचाळीस गोणे.
अठ्ठेचाळीस म्हणजे तीन टन माल आणला तुम्ही.
हा क्विंटल ते असल पंचवीस सव्वीस.
तीन टन. हां तेवढाच आहे. कोणती व्हेरायटी कोबीची?
हा हे सेंटचे कोबी
कोबीची व्हेरायटी कोणती? सेंट मीडियम साईज माल आहे. काय भाव गेली? बाराशे किती क्विंटल.
बाराशे पंच्याहत्तर. हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
हा दापोर दापोर.
गाव गाव तालुका तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
हा हा तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
ठीक आहे, धन्यवाद. तुमची काय भाव गेली? तुमची काय भाव गेली कोबी? अच्छा, एक सोबतच आहेत का?
हा ते आपले वाट्यावाल्याचे.
<laughs> धन्यवाद.
ओके.
एखादा नग आहे का काढेल वरती पाहायचं होतं. हे काय आहे ना, हे तुमचीच आहे ना? तुमचीच आहे ना?
आपले चार उकले.
हा. कोणती व्हेरायटी बाबा? व्हेरायटी कोणती आहे?
तर हे काय शेण शेण
सेंट व्हेरायटी. किती माल आणला आज?
हा तीस गोणी आणले हे बघ.
तीस गोण्या आणल्या. अच्छा अच्छा, अशा प्रकारची सेंट व्हेरायटी माल आहे मित्रांनो. तीस गोण्या आणल्या बाबांनी. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
रातली सुंदर
दातली सिन्नर. धन्यवाद. चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, सेंट व्हेरायटी. याच्यावरती पण भाव आहे का? याच्यावरती आहे म्हणजे सर्वात वरचा भाव तुम्हाला मिळाला.
आज कमी झाला का? हा माल पाहू.
धन्यवाद बाबा. चौदाशे रुपये क्विंटल. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अद्रक आणली होती का?
हा,
किती माल आणला होता दादा आज?
आज अठ्ठावीस क्विंटल माल.
अठ्ठावीस क्विंटल. कोणती अद्रक आणली आपण?
आपण अ, जुनी आणि नवी दोन्ही अलग अलग आणले.
खोबरा माल काय भाव गेला?
खोबरा माल सव्वीस रुपये.
सव्वीस रुपये किलो, सव्वीसशे रुपये क्विंटल ना?
हा, सव्वीस रुपये.
आणि अजून दुसरा माल कोणता होता?
अ, दुसरा पंजा माल होता तो एक्क्याण्णव रुपये किलो.
एक नंबर माल ना?
एक नंबर.
थोडा कमी भाव भेटला आज आहे ना?
कमी भाव.
नऊ हजार शंभर रुपये क्विंटल ना?
नऊ हजार रुपये.
ठीक आहे, धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
आम्ही संभाजीनगर, कन्नड.
धन्यवाद.
व्हेरायटी कोणती काका?
आलबेडा.
आर्मेडा अल्मेडा व्हेरायटी बाराशे रुपये क्विंटल. फक्त बारा रुपये का हो? तुकडा आहे का माल?
दादा दादा थांब रे.
लहान मोठा माल आहे का?
नाही, सारखा माल आहे.
हे कमी का गेला यार?
आता ते म्हातारा.
अच्छा, जाड माल आहे का थोडा? बाराशे रुपये क्विंटल. धरा द्या
आम्हाला एक मिनिट. भाव गेलाय चोवीस रुपये गेलाय.
हा चोवीस गेला का? कोणती व्हेरायटी कोणती दादा?
व्हरायटी
अल्मेडा चोवीसशे रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं? इकडे बघा.
दैवी दैवी.
दैवी चोवीसशे रुपये क्विंटल.
आम्हाला
चाकू द्या त्यांना. सतराशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता. सातशे आठशे ग्राम जुडी आहे. सतराशे रुपये शेकडा. दोन हजार पंधरा रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता. सातशे आठशे ग्राम जुडी आहे. दोन हजार पंधरा रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी गेलेली मित्रांनो. ते जुडी तर लय लहान आहे रे. छत्तीसशे गेली नाही? चांगला भाव भेटला हा तुम्हाला. छत्तीसशे रुपये शेकडा. माल एकदम सुपर आहे. भाजी सांगा किती आहे? सहाशे पंचावन्न रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर सहाशे पंचावन्न रुपये शेकडा. सातशे आठशे ग्राम जोडी आहे. अशा प्रकारची एक किलो प्लस जोडी आहे मित्रांनो. दोन किलोपर्यंत ही जोडी गेली एक हजार ऐंशी रुपये शेकडा. चायना कोणती आहे व्हेरायटी कोणती? अशोका कोथिंबीर. ही एक किलो जोडी आहे, एक हजार ऐंशी रुपये शेकडा. तर अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. एक किलो प्लस जोडी आहे. कत्री कोथिंबीर सोळाशे रुपये शेकडा. तर अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता गेली सोळाशे पाच रुपये शेकडा. सोळाशे पाच रुपये शेकडा. सातशे आठशे ग्राम जोडी आहे. तर अशा प्रकारची मालव कोथिंबीर आहे. मालव पाहू शकता. एक किलो जोडी आहे, बावीसशे रुपये शेकडा. दादा किती जोड्या आणल्या होत्या आज? चारशे. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरीचे आहात. धन्यवाद. बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ओके. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. गेलेले चायना कोथिंबीर पंचवीसशे रुपये शेकडा. एक किलो प्लस जुडी आहे, पंचवीसशे रुपये शेकडा.